नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Centre for Career Guidance, Baramati. आपल्याला आता कमी मार्क्स मिळालेत, त्यातही यंदा कट ऑफ वाढणारच आहे. मला MBBS प्रवेश घ्यायचा होता, पण आता मिळणार नाही. मग प्लॅन बी काय? तर MBBSसाठी रिपीट करणं. पण रिपीटही केलं आहे तर शेवटी काय असू शकतं? तर प्लॅन BAMS, BHMS अथवा BDS. आपण जर पाहिलं तर MBBS प्रवेश मुख्यत्वे करून तीन गोष्टीवर अवलंबून असतो. तो म्हणजे types of colleges, उपलब्ध जागा म्हणजे Seat Matrix आणि रँक म्हणजे महाराष्ट्राचा state merit list number. BAMS, BHMS, अगदी BDS प्रवेशसुद्धा याच तीन पॉईंट्सवर अवलंबून असतोच. पण याहूनही अधिक महत्त्वाचा कोणता निर्णायक फॅक्टर असतो आणि तेच जाणून घेणं महत्त्वाचं आहे, नाहीतर आपल्या पदरी प्रवेशाअभावी निराशा येऊ शकते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जसं MBBSसाठी Government, Private, Deemed हे कॉलेजचे प्रकार आहेत, तसंच BAMS, BHMSसाठी सुद्धा राज्यामध्ये आणि देशामध्ये government colleges, private colleges आणि Deemed colleges असे कॉलेजचे प्रकार असतात. आपण BAMSचा विचार करूया. महाराष्ट्रामध्ये BAMSला जायचं तर Government कॉलेजमध्ये सर्वसाधारण 50,000 रुपये शासकीय शुल्क आहे. हा गव्हर्मेंटचा प्रवेश म्हणजे माझ्या भाषेत साध्या बसचा प्रवास, माझी लालपरी. Private colleges, महाराष्ट्रातील BAMSच्या प्रायव्हेट कॉलेजसाठी 1.5 लाख ते 3 लाख असं सरासरी शुल्क आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना रिझर्वेशन लागू आहे, फी माफी लागू आहे. थोडक्यात हा प्रवास म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून शिवशाही बसचा प्रवास. आणि Deemed युनिव्हर्सिटी, आपण जर Deemed युनिव्हर्सिटीचा अभ्यास केला तर सर्वसाधारणपणे 5 लाख ते 7 लाख प्रति वर्ष हे फक्त शैक्षणिक शुल्क आहे आणि माझ्या दृष्टिकोनातून हा प्रवास म्हणजे अगदी स्लीपर कोचचा प्रवास. आपण जर पाहिलं तर कॉलेजमधील जागा वाटप कसं असतं हे आपण पाहिलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर Government कॉलेजमधील BAMS, BHMSच्या 85% हा जो कोटा असतो तो राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतो आणि 15% कोटा जो असतो तो AIQ म्हणजे ऑल इंडियासाठी दिला जातो. आयुष AACCतर्फे त्याची प्रोसेस राबवली जाते.
आपल्या राज्यातील कोणत्याही प्रायव्हेट कॉलेजमधील 70% कोटा हा स्टेट कोटा, 15% कोटा हा AIQ Kota आणि 15% हा इन्स्टिट्यूशनल कोटा असं वाटप आहे. Deemed युनिव्हर्सिटीसाठी 85% मॅनेजमेंट कोटा आणि 15% NRI Kota असं वाटप आहे. आता पाहूया महाराष्ट्र राज्यातील Seat Matrix. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 22 शासकीय अथवा शासन अनुदानित BAMSचे महाविद्यालय आहेत. त्याच्यातून एकूण 1824 जागा उपलब्ध होतात. त्यापैकी 273 जागा ह्या ऑल इंडिया कोट्यासाठी म्हणजे 15% जागा जातात. MBBS BDSप्रमाणेच शासकीय BAMSमध्ये defence, D1, D2, D3, MKB आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया नॉमिनी यासाठी जागा आहेत आणि या सर्वांच्या 89 जागा रिझर्वेशनसाठी राखीव आहेत. उर्वरित 1462 जागा आपल्याला कॅप राऊंड म्हणजे प्रोसेससाठी उपलब्ध होतात. आपण जर पाहिलं तर त्यामधून SC कॅटेगरीसाठी 188 जागा, STसाठी 101 जागा, VJ 44, NT1 36, NT2 51, NT3 29, OBC 276. नव्याने आलेलं SEBC reservation मागील वर्षी नव्हते, तरीही त्यासाठी 145 जागा येतील. EWS 145. असं हे मागील वर्षीप्रमाणे सीट डिस्ट्रीब्युशन आहे आपल्या शासकीय महाविद्यालयातील. आपल्या राज्यामध्ये शासकीय महाविद्यालयापेक्षा प्रायव्हेट महाविद्यालयांची संख्या 83 सद्यस्थितीत आहे. या 83 महाविद्यालयातून 6316 जागा BAMSसाठी उपलब्ध होतात. आता यामधून मात्र पहिला जो इन्स्टिट्यूशनल कोटा आहे प्रत्येक संस्थेचा, तो 15% वजा होतो. अशा 948 जागा वजा होतात. त्यानंतर AIQ म्हणजे ऑल इंडिया कोटा 15% प्रायव्हेट, तो 947 वजा होतो. हे प्रायव्हेट महाविद्यालयामध्ये डिफेन्स किंवा अदर रिझर्वेशन्स नसतं आणि अशा रीतीनं 6316 जागा असल्या तरी 4421 जागा राऊंडमधून वाटपासाठी येतात. आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की गव्हर्नमेंटमध्ये जे रिझर्वेशन असतं म्हणजे SCला 13%, STला 7%, OBCला 19%, याच्या 50% रिझर्वेशन प्रायव्हेटला असतं आणि त्यानुसार STसाठी 188, VJसाठी 78, NT1साठी 66, NT2साठी 92, NT3साठी 53, OBCसाठी 503, SEBCसाठी 221 जागा उपलब्ध होतात. EWSसाठी प्रायव्हेट कॉलेजमध्ये कोणतंही रिझर्वेशन नसतं.
आपल्या राज्यामध्ये BHMSसाठी एकच शासकीय महाविद्यालय आहे आणि 56 कॉलेजेस प्रायव्हेटमधील आहेत. या प्रायव्हेट संस्थांमधून 4540 जागा उपलब्ध होतात. त्यापैकी 684 जागा हा संस्थांचा कोटा म्हणजेच IQ 15% जातो. त्यानंतर 675 ऑल इंडिया कोटा 15%, तो CET सेलतर्फे राबवली जाते त्याची प्रोसेस आणि उर्वरित 3181 जागेंचं वाटप होतं. SCसाठी 225, STसाठी 121, VJसाठी 51, NT1साठी 44, NT2साठी 61, NT3साठी 35 आणि OBCसाठी 328, SEBCसाठी 160, EWSला जागा नसतात. अशा रीतीनं हे सीट मॅट्रिक्स आहे. नवीन सीट मॅट्रिक्स आपल्याला प्रोसेस सुरू होण्याच्या पूर्वी CET सेलवरती उपलब्ध होईल. यामध्ये काही नव्याने समाविष्ट झालेल्या महाविद्यालयांचाही समावेश होऊ शकतो. आता पाहूया राज्यातील सीट मॅट्रिक्सचा गोषवारा कॅटेगरीनुसार. आपण पाहिलं तर SC कॅटेगरीसाठी BMSसाठी शासकीय महाविद्यालयातून 188 जागा, प्रायव्हेटमधून 348 जागा अशा एकूण 536 जागा उपलब्ध होतात. या जागामध्ये 10 जागा PWDच्याही आहेत. HAसाठी कोणतंही रिझर्वेशन BAMS BHMSसाठी नसतं. याच पद्धतीनं आपण जर NT2साठी पाहिलं तर शासकीय 51, प्रायव्हेटच्या 92 अशा 143 जागा उपलब्ध होतात. आपण जर एकंदरीत पाहिलं तर या जागांवरून म्हणजे कोणत्याही कॅटेगरीच्या जागांवरून आपल्याला MBBSचा प्रवेश खात्रीनं मिळू शकतो का ह्याचं व्यवस्थित उत्तर देऊ शकतो आणि 99% सांगू शकतो की मेरिट नंबर आणि आपल्या स्वतःच्या जागा मग प्रवेश मिळेल का. परंतु BAMS BHMSच्या बाबतीत मात्र असं होत नाही. जरी जागा कमी असल्या तरीसुद्धा सीट मॅट्रिक्स आणि SML हा महत्त्वाचा असला तरीही हे जे प्रवेश असतात ते कशावरती डिपेंड असतात आणि का मिळतो आपल्याला पुढच्या मेरिट नंबरपर्यंत, जास्त मेरिट नंबरपर्यंत प्रवेश, हेच आपण व्हिडिओच्या पुढील भागात जाणून घेणार आहोत. आपण जर पाहिलं महाराष्ट्र सिंगल रजिस्ट्रेशन आपल्याला करावं लागतं ऑल कोर्सेससाठी, तर महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने 3 ग्रुप केलेले आहेत. ग्रुप ए म्हणजे MBBS BDS, group B म्हणजे BAMS BHMS BUMS आणि ग्रुप सी म्हणजे फिजिओथेरपी, BOTH, BSLP वगैरे.
BSc नर्सिंगसाठी महाराष्ट्रातील प्रवेशासाठी मागील 2 वर्षापासून स्वतंत्र CET घेतली जाते. आपल्या नीटच्या मार्क्सवर BSc नर्सिंगचे प्रवेश महाराष्ट्रातील होत नाहीत. आज पाहूया BAMS, BHMS, BUMS प्रवेशासाठीचे वेगवेगळे मार्ग. पुन्हा एकदा, महाराष्ट्र म्हणजेच आपल्या भाषेत शिर्डीची लाईन. मार्ग 1, आपल्याला 85% शासकीय महाविद्यालय, 70% प्रायव्हेट महाविद्यालयातला कोटा आणि 15% IQ Kota असं BAMS, BHMS, BUMSसाठी एकत्रित प्रेफरन्स फॉर्म भरावायचा आहे. ही झाली महाराष्ट्रातील पहिला मार्ग. मार्ग 2, ऑल इंडिया कोटा 15% महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजमधील जागा. या जागेसाठी नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागतं. शिर्डीच्या दर्शनबारीचा आणि या लाईनचा संबंध नाही, तुम्हाला नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागतं. यासाठी 2 फेऱ्या घेतल्या जातात. आपल्याला BAMS, BHMS प्रवेशासाठी आणखी एक लाईन आहे, ती म्हणजे आयुष AACCC. 15% राज्यातील, देशातील गव्हर्मेंट कॉलेजमधील BAMS, BHMSचा जागा, त्या प्लस 100% डीममधील जागा, यासाठीची ही एकत्रित प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. आता पाहूया आपल्याला कधी होणार BAMS, BHMSचा राऊंड, म्हणजेच कधी भरावे लागणार आहेत आपल्याला प्रेफरन्स फॉर्म. तर आता प्रथम सगळ्यात पहिली प्रोसेस सुरू होते ते मेडिकल काउन्सिल कमिटीतर्फे MBBS BDSचा पहिला राऊंड, की ज्याची प्रोसेस 14 ऑगस्टला सुरू होईल. त्यानंतर आपल्या राज्याचा पहिला राऊंड MBBS BDSचा सुरू होईल. त्यानंतर मग MBBS BDSचा मेडिकल काउन्सिलचा दुसरा राऊंड सुरू होईल, की जो 5 सप्टेंबरच्या दरम्यान सुरू होईल. आणि त्यानंतर सुरू होणार आहे महाराष्ट्रातील MBBS BDSचा राऊंड दुसरा, तो 11 सप्टेंबरला सुरू होईल. आणि त्या राऊंडनंतर मग राज्यातील BAMS BHMS तसंच देशभरातील BAMS BHMSची प्रोसेस सुरू होते. थोडक्यात सद्यस्थितीमध्ये आपल्याला महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना आत्ता जे आपल्याला रजिस्ट्रेशन सुरू होईल 21 ऑगस्टपासून, त्यामध्ये फक्त रजिस्ट्रेशनच करायचं आहे आणि प्रेफरन्स फॉर्मसाठी आपल्याला वाट पाहायची. आता आपण एक थोडंसं समजून घेऊया, कसा होतो बरं प्रवेश.
आपण पाहिलं महाराष्ट्राचं MBBS BDS. चला सुरू करा MBBS BDS. पहिली लाईन आपल्या दृष्टिकोनातून पहिली पंगत बसून घ्या. माझा त्यावेळेला साधा प्रश्न आहे की समजा मला 100 जागा MBBSच्या, म्हणजेच शासकीय BJ medical, GS Mumbai अगदी, आणि या जागेंचं वाटप करायचं आहे. माझ्या हातामध्ये जर 100 जागा असतील तर त्या किती स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंत जाऊ शकतात? तर त्याचं उत्तर येतं फक्त 100च, कारण MBBSचा प्रवेश शासकीय कुणीही सोडत नाही. त्याचबरोबर जर आपण प्रायव्हेटचा विचार केला तर प्रायव्हेटच्या जर काय समजा OBCच्या जागा 100 असतील तर त्या जागा मात्र कदाचित 125-150पर्यंत जाऊ शकतात, कारण इथं आर्थिक क्षमता हा महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. म्हणून आपण एकंदरीत पाहिलेलं आहे आणि यापूर्वीच्याही व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की MBBSचा प्रवेश हा सर्वसाधारणपणे 3300 स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंत खुल्या गटाचा येऊ शकतो आणि प्रायव्हेटचा प्रवेश मात्र 7500 टू 8000पर्यंत अपेक्षित आहे. मग आता हेच तत्व BMS BHMSसाठी लागू होईल का? तर चला आपण पाहूया. BMS BHMSचे प्रोसेस सुरू झाली. चला बसून घ्या. BMS BHMSची पंगत. आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरायचा आहे. तुम्ही मेरिट नंबरनुसार लाईनमध्ये बसलेला आहात. माझा तोच पुन्हा संकल्पना की स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणजे शिर्डीच्या दर्शनबारीतील क्रमांक आणि स्टेट मेरिट लिस्ट नंबर म्हणजे आपला ताट क्रमांक. 100 जागा मला वाटायचे टिळक, अष्टांग, आरे पोद्दार शासकीय जागा, तर त्या किती ताट क्रमांकापर्यंत, किती विद्यार्थ्यांपर्यंत पोचतील? द्या ना उत्तर. काय आहे मनात? जे आहे तुमच्या मनात ते आहे चुकीचं. 100 टिळक, अष्टांग, आरे पोद्दारच्या गव्हर्नमेंटच्या जागा 100 विद्यार्थ्यांपर्यंत पोचतील. अहो, हे तुमच्या मनात आहे, तसं प्रत्यक्षात होत नाही. 100 जागा जर आपण घेतल्या तर त्या कदाचित 250पर्यंत जाऊ शकतात, 300 स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंत जाऊ शकतात. याचं महत्त्वाचं कारण आहे, अनेक विद्यार्थी म्हणतात मला BMS करायचं नाही, मी रिपीट करणार. आणि याच कारणामुळं महाराष्ट्रातील खुल्या गटातील BMSचा शासकीय प्रवेश 11,000 स्टेट मेरिट लिस्टपर्यंत मिळू शकतो. प्रायव्हेटचा प्रवेश अगदी 20,000पर्यंतसुद्धा आपण सद्यस्थितीत अपेक्षा ठेवायला हरकत नाही. मी 2021 साली मार्गदर्शन करताना सांगायचो, आपला नंबर 26,000 SML आलाय का, येईल आपल्यापर्यंत BAMSची वाढ, मिळेल तुम्हाला कुठंतरी शेवटी प्रवेश. पण मी 22 साली सांगायला सुरुवात केली, नाही हो यंदा 24,000पर्यंतच मिळेल. 23 साली तर मी 22,000 स्टेट मेरिट लिस्ट नंबरपर्यंतच मिळेल असं सांगायला सुरुवात केली. आणि याचं प्रामुख्यानं कारण काय होतं हे लक्षात घ्या. आपण जर पाहिलं तर 2021 साली 2020च्या तुलनेत चक्क 1.78 लाख विद्यार्थ्यांची नीट परीक्षा देण्यामध्ये वाढ झाली आणि एकूण विद्यार्थी संख्या 15.44 लाखावर पोचली. आणि हीच वाढ 22 साली 2.20नी वाढून विद्यार्थी संख्या 17.64 लाखावर पोचली. 2023 साली तर पुन्हा एकदा 2,74,000 विद्यार्थ्यांची वाढ झाली आणि एकूण विद्यार्थी परीक्षार्थींची संख्या झाली 20.38. आणि 24 साली पुन्हा एकदा 2,95,000 विद्यार्थ्यांची संख्या वाढली आणि 23.34 लाख विद्यार्थ्यांनी आपली ही नीट 2024 परीक्षा दिली. मग करोनानंतरची ही सर्व वाढ आहे ना, ही प्रामुख्याने कशामुळे झाली तर ती रिपीटरमुळं झाली. परीक्षा रिपीट करायची, त्यातच पहिल्यांदा रिपीट केलं ठीक आहे, दुसऱ्यांदा रिपीट केलं ठीक आहे, अहो अगदी रिपीटर तिसऱ्यांदासुद्धा करण्यात आलं. रिपीटर 4 वेळा करणाऱ्यांची संख्या आहे. थोडक्यात रिपीटरची संख्या वाढलेली आहे. 12वीच्या फ्रेश स्टुडंट्समध्ये अचानक वाढ राज्यात अथवा देशात कधीच होत नसते हे लक्षात घ्या. यासाठी आपण एक उदाहरण पाहूया. पहा बरं, आपण जर 10वीची SSC परीक्षा होते महाराष्ट्रामध्ये, आपण गेली 5-6 वर्ष पहा, दरवर्षी 15.90 ते 16.50 लाख एवढेच विद्यार्थी सर्वसाधारणपणे 10वीची परीक्षा देतात. तसंच 12वीच्याही विद्यार्थ्यांमध्ये, फ्रेश विद्यार्थ्यांमध्ये वाढ होत नाही. आता आपण पाहूया की आपला नंबर 11,000 आहे, तर मला खात्रीनं प्रवेश मिळेल का? तर तसं सांगता येत नाही. आपल्याला प्रवेश का मिळतो? तर आपल्या वरचा विद्यार्थी घेत नाही म्हणून आपल्याला प्रवेश मिळतो. सर्वांनी जर प्रवेश घेतला तर तो 11,000च्या खूप वरच्या मेरिट नंबरला बंद होऊ शकतो. आपण पाहतोय की खुल्या गटातला प्रायव्हेटचा प्रवेश 20,000पर्यंत 22,000पर्यंत जाईल असं म्हणतो, पण तो खात्रीनं मिळेल का? तर नाही.
कारण तो प्रवेश कशावरती अवलंबून आहे, तर किती विद्यार्थी मला BMS नको म्हणतात आणि किती विद्यार्थ्यांना रिपीट करण्याचा निर्णय घेतात, रिपीटला जातात, यावरती ते अवलंबून असतं. परंतु मागील 3-4 वर्षामध्ये रिपीटरची संख्या वाढली आणि त्यामुळं या संपूर्ण प्रवेश प्रक्रियेचं गणितच बिघडलं आहे. म्हणजे पहा, आता सद्यस्थितीत काय होतं आहे, आमच्या पंक्तीमध्ये किती विद्यार्थी रिपीटरला जातील त्यापेक्षा रिपीट करून आलेले विद्यार्थ्यांची संख्या जादा येते आणि या विद्यार्थ्यांसमोर दुसरा कोणताही पर्याय नसतो. यांनी रिपीट केलेलं असतं, त्यामुळे यांना कोणत्याही परिस्थितीत प्रवेश स्वीकारावाच लागतो आणि म्हणून रिपीटरची संख्या वाढली, त्यामुळं कदाचित हा प्रवेश वरती येऊ शकतो, वरच्या मेरिट नंबरला बंद होऊ शकतो. मग कसं असेल, तर आपण दुसऱ्यावर जरी डिपेंड असलो तरी आपण यंदा कदाचित तो प्रवेश 20,000 21,000 रँकपर्यंत खुल्या गटातला येऊ शकतो आणि कॅटेगरीनुसार त्यामध्ये थोडासा पुढं फरक पडू शकतो. एकंदर जर आपण पाहिलं तर एखाद्याला MBBS करायचं आहे, त्याला ते मिळालंच नाही तर मग काय पर्याय असतो त्याच्यासमोर? तर त्याच्यासमोर Government MBBS नाही मिळालं तर प्रायव्हेटचा पर्याय असतो. परंतु असे असंख्य विद्यार्थी असतात की जे प्रायव्हेटला आर्थिक क्षमतेमुळं प्रवेश घेऊ शकत नाहीत. आपण एक 2023चं उदाहरण पहा तुम्ही, की शासकीय गव्हर्नमेंटचा महाराष्ट्रामध्ये 583 मार्काला म्हणजे सुमारे 3200 मार्क SMLला तो प्रवेश बंद झाला आणि प्रायव्हेटचा मात्र 523 मार्काला बंद झाला. तरीसुद्धा असंख्य विद्यार्थी की जे 583पासून 523मध्ये होते त्यांनीसुद्धा BMSचा शासकीय प्रवेश स्वीकारला. अहो, 3400 स्टेट मेरिट लिस्ट नंबर विद्यार्थ्यांनी सुद्धा BMS प्रवेश घेतलेला आहे, हे आपण सर्वांनी ध्यानात घेतलं पाहिजे. मग आता यंदा काय? अहो, ज्याला शासकीय MBBS मिळत नाही, आर्थिक क्षमता नाही आणि आपण असं गृहीत धरलं की शासकीय MBBS 630 635 मार्कांना बंद होणार, म्हणजेच आपल्या भाषेत 3400 स्टेट मेरिट लिस्ट नंबरच्या दरम्यान बंद होणार, तर तिथला विद्यार्थी म्हणजे 630 पासूनच BMSचा प्रवेश घ्यायला सुरुवात होईल. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवावं की BMSचे प्रवेश हे यंदाच्या वर्षी खूप हायर मार्क्सवरून सुरू होणार आहेत. मग काय आपल्या लक्षात आलं तर BMS BHMS प्रवेश स्टेट मेरिट लिस्ट आणि सीट मॅट्रिक्सवर तर अवलंबून असतोच, पण त्याहीपेक्षा आपला प्रवेश कोण घेत नाही याकडं वर अवलंबून असतो. अहो, माझा नंबर 20,000 आहे, मी फक्त BMS टाकलं, मला पहिल्या राऊंडला चॉईस not available येईल खुल्या गटासाठी.
दुसऱ्या राऊंडला सुद्धा तीच परिस्थिती येऊ शकते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कदाचित तिसऱ्या राऊंडला त्याला तो प्रवेश मिळू शकतो, परंतु शेवटी हे कशावर डिपेंड आहे, तर मी फक्त असं पंक्तीमध्ये बघत राहायचं आहे, वरती पाहायचं आहे आणि कोण घेत नाही कोण घेत नाही, वाढप्याकडंच लक्ष, कोण घेत नाही आणि मग आपल्या ताटात तो येऊन पडणार आहे, हे लक्षात घ्या. MBBS सारखं नाही. MBBSचा प्रवेश प्रत्येकजण घेऊन पकडून ठेवतो. BAMSमध्ये मात्र पहिल्या फेरीनंतर प्रवेश नोंदवल्यानंतर असंख्य विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतात, बरेच विद्यार्थी नंतरही रिपीटचा निर्णय घेऊ शकतात, म्हणून दुसऱ्या फेरीला प्रवेश मिळू शकतो, तिसऱ्याही फेरीत प्रवेश मिळू शकतो. थोडक्यात हे कसं आहे लक्षात घ्या. हा हवामानाचा अंदाज आहे, दरवर्षी बदलतो. किती मुलं रिपीटला जातील, किती रिपीट करून येणारे म्हणतील. आजही मी पाहिलंय, अजून प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली नाही, परंतु 570 580 एवढंच काय, पण 610 मार्क्सवाला विद्यार्थीसुद्धा मला गव्हर्नमेंटला जायचं आहे म्हणून तो रिपीट करण्याच्या तयारीला गेलेला सुद्धा आहे. थोडक्यात आपलं जे काही संपूर्ण BAMS BHMSचं जे ॲडमिशन आहे हे बऱ्याचशा अंशी वरच्या विद्यार्थ्याच्या निर्णयावर अवलंबून आहे, रिपीटर विद्यार्थ्यांच्या वरती अवलंबून आहे. आणि म्हणून आपण लक्षात ठेवायचं, नाही मिळालं तर काय, म्हणून प्लॅन बी तयार ठेवायचा असतो. चला आता एकंदरीत थोडक्यात पण महत्त्वाचं, हां, काय काय आपल्याकडं आपण पाहिलं तर समजा माझ्याकडं एक कार आहे, ही जी माझ्याकडे एक गाडी आहे ही 2.5 लाखाला आहे. ही गाडी म्हणजेच BAMSचा प्रवेश आपण समजूया, प्रायव्हेट कॉलेजमधला 2.5 लाखात शुल्क आहे. लाईन नंबर 1 महाराष्ट्र, यासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करता. इथं वैशिष्ट्य असं, या गाडीची किंमत 2.5 लाख असली तरी इथं फी माफी आहे, रिझर्वेशन आहे आणि त्याचबरोबर कुठलंही डोनेशन नाही. हा झाला आपला 70% मधला प्रवेश. याच लाईनमधील महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजमधील जागा, गाडी तीच आहे, 2.5 लाख रुपये किमतीची. इथं मात्र IQ कोट्यातून म्हणजे मॅनेजमेंट कोट्यातून जायचं असेल तर त्याच गाडीची किंमत तिप्पट आहे, म्हणजे 7.5 लाख रुपये प्रतिवर्ष तुम्हाला खर्च करावा लागतोय, हे ध्यानात घ्या. आता आपण पाहिलं गाडी तीच आहे, कॉलेज तेच आहे, 2.5 लाखाचंच आहे. आपण दुसऱ्या लाईनमधून गेलो, 15% प्रायव्हेट ऑल इंडिया कोटा, आपलंच राज्याच्या CET सेलतर्फे राबवली जाते. या लाईनचं वैशिष्ट्य काय आहे? या पंक्तीचं वैशिष्ट्य काय आहे? या ठिकाणी फी माफी नाही, या ठिकाणी रिझर्वेशन नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी डोनेशनसुद्धा नाही. आणि म्हणून या 15%च्या लाईनमधून प्रवेश घेतला तरी त्या गाडीची किंमत, त्या महाविद्यालयाची किंमत 2.5 लाख रुपये आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. अर्थातच या ठिकाणी जर आपल्याला भाग घ्यावायचा असेल तर आपल्याला तिथं 50,000 रुपयाचं सिक्युरिटी डिपॉझिट भरावं लागतं. त्यासाठी तिथं 2 राऊंड होतात. आता आपण ह्या 3 प्रकारच्या त्याच गाडीची किंमत आपण पाहिली. आता राहिला Deemed युनिव्हर्सिटी, चौथा प्रकार. Deemed युनिव्हर्सिटीचं शुल्क मात्र आपण आत्ता सांगितल्याप्रमाणेच 5 लाख टू 7.5 लाख रुपये आहे, हेही लक्षात ठेवावं. डीमचे प्रवेशसुद्धा सद्यस्थितीमध्ये लवकर बंद होतात. पालक विचार करतात 7.5 लाख रुपयाची गाडी घेण्यापेक्षा आपण 5 लाखाची गाडी घेतलेली परवडते, म्हणून डीमचे सुद्धा प्रवेश वरच्या मार्काला बंद होतात. आणि आणखी एकच प्रवेश राहिला तो म्हणजे ऑल इंडिया कोटा 15% गव्हर्नमेंटचा कोटा, शासकीय महाविद्यालयातील देशभरातील प्रवेश. आपण महाराष्ट्र राज्यात आहोत, आपल्याला महाराष्ट्र राज्यात भरपूर कॉलेजेस आहेत, त्यामुळं आपल्याला आपल्या 85%तूनच लोअर मार्क्सला प्रवेश मिळतो. 15%चे कट ऑफ हे हायर असतात. मग आता आपण सगळेच जण मार्क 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 हा विचार करताय, परंतु ऑल इंडिया रँक आणि SMLचा विचार आपण करत नाही. आणि नेमकं आपल्याला आत्ता महाराष्ट्र शासनाकडून जे कट ऑफ उपलब्ध होतील ते सुद्धा college wise cut off, caste wise cut off मिळतील, परंतु त्यामध्ये असतो ऑल इंडिया रँक आणि मार्क, त्याच्यामध्ये स्टेट मेरिट लिस्ट नंबर नसतो. म्हणजे एक सोपी आयडिया तुम्हाला देतो. आपल्या स्वतःचे मार्क्स पहा, किती मार्क्स आहेत. तर सर्वसाधारणपणे यंदा तुम्हाला 550 टू 400 मार्क्स आहेत, तर याच्यामध्ये आपण वजा 80 मार्क्स करावेत. आपल्याला 400 मार्क्स आहेत ते 300 मार्क्स आहेत, तर 70 ते 75 मार्क्स तुम्ही वजा करावेत. याचा अर्थ काय समजून घ्या. यंदा ज्या विद्यार्थ्याला 500 मार्काला जो मेरिट नंबर आलेला आहे तो मागच्या वर्षी 415 मार्काला होता. यंदाच्या वर्षी ज्या विद्यार्थ्याला 400 मार्क आहेत त्या विद्यार्थ्याचे या वेळेला मार्क्स आहेत 320 असं गृहीत धरायचं आहे.
ज्या विद्यार्थ्याला 300 मार्क्स आहेत सद्यस्थितीमध्ये, त्यांनी मागील वर्षीचे 230 मार्क्स आहेत असे गृहीत धरायचे आहेत. थोडक्यात एक थंब रूल लक्षात ठेवा, कमीत कमी आत्ता जे मार्क्स पडलेत ना याची तुलना मागच्या वर्षीच्या मार्काशी करताना 70 टू 80 मार्क्स वजा करा, म्हणजे आपल्याला त्यावेळचा रँक लक्षात येईल. हे थोडंसं आपण ध्यानात घेतलं पाहिजे. सतत माझ्या मागच्या वर्षी मला 400 मार्काला हे मिळालं आहे, मला आत्ता 400 मार्क्स आहेत असे नव्हे, तर मागच्या वर्षीचे मार्क्स किती याचं प्रथम कॅल्क्युलेशन करा. एकंदरीत काय विद्यार्थी आणि पालक मित्र हो, BAMS प्रवेश, BHMS प्रवेश हे आपल्या हातामध्ये नसतात, कोण घेत नाही यावरती डिपेंड असतं. मला नाही मिळालं तर काय हे सतत विचारत चला, नाही मिळालं तर काय, आणि त्या दृष्टिकोनातून प्लॅन बीच्या ऐवजी आता प्लॅन सी तयार करा. MBBS plan A होता, बी प्लॅन होता BMS, आता BHMSचा विचार करा आणि तेही टाकून घ्या. आपण जर त्याची मागणी केली नाही तर आपल्या खालचा विद्यार्थी तेही घेऊन जाईल आणि आपल्या हाती कदाचित काहीही येणार नाही. अशी परिस्थिती येऊ देऊ नका. या चॅनलला अशाच नवीन अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.